अत्यंत गंभीर आहे. महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही. सरकार त्याला जबाबदार आहे. सरकारने केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली, पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं पुतळा उभारताना त्याच्या बळकटीची, त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची, तिथल्या सगळ्या परिस्थितीची, याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे. मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे, यांना कामाच्या दर्जाविषयी देणं घेणं नाही. अनेक नवे रस्ते केलेले आहेत, त्यांच्या रस्त्यांना भेगा पडलेल्याची उदाहरणं आम्ही अनेक वेळा सांगितली. सरकार कामाच्या दर्जात इंटरेस्ट घेत नाही. कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे, नवीन टेंडर काढणे त्याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार काही करत नाही. मोठमोठे हजारो कोटीचे रस्ते काढायचे आणि त्याच्या दर्जा अत्यंत सुमार दर्जाचं काम होत असताना त्याकडे दुर्लक्ष करायचं, हा अनुभव महाराष्ट्रात आहे. आता खुद्द महाराष्ट्राचा आणि भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार.